नमस्कार मंडळी, आज आपण टूटी फ्रूटी बनवणार आहोत घरच्या घरी. एकदम इझिली बनवून तयार होते. सो रेसिपी स्किप न करता बघा. तर मी ते कलिंगडची जी सालं असतात आपण खाऊन फेकून देतो त्यापासून ही टूटी फ्रूटी बनवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, कलिंगडचा जो पाठीमागचा हिरवा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि वरचा जो लाल कलरचा भाग आहे तो व्यवस्थित क्लीन काढून घ्यायचा, कारण तो टूटी फ्रूटीमध्ये चांगला लागत नाही. आणि मधला जो सेंटरचा पांढरा भाग आहे त्यापासून आपण टूटी फ्रूटी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सगळी जी सालं आहेत ती मी व्यवस्थित काढून घेतलेली आहेत आणि क्लीन असं हे पांढरा भाग आपल्याला मिळालेला आहे. ते ह्याच्यात आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. तर टूटी फ्रूटी एकदम छोटी छोटी असते, तर तशा प्रकारे आपल्याला याला चौकोनीमध्ये कट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हातात घेऊनही दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती आकारात आपल्याला हे टूटी फ्रूटी कट करून घ्यायचे आहेत. शिजवल्यानंतर ते हलके लहान होतात, म्हणजे हलकी साईज त्याची कमी होते, खूप जास्त फरक पडत नाही. त्यामुळे कट करतानाच एकदम असे छोटे छोटे कट करायचे, खूप मोठे मोठे ते छान दिसत नाहीत दिसताना. तर ह्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. सगळे जे टूटी फ्रूटी आहेत ते मी एका साईजमध्ये इथे कट करून घेतलेत. खरं बघायला गेलं तर बाजारमध्ये जे टूटी फ्रूटी मिळतात ते कच्च्या पपईपासून बनवले जातात, पण असे एकदा कलिंगडाच्या सालापासून बनवून बघा. दोन्हीची जर तुलना केली तर फरक अजिबात कळून येत नाही, एवढे छान असे हे टूटी फ्रूटी बनवून तयार होतात. सगळे हे कट केलेले जे पीस आहेत ते मी एका बाउलमध्ये कलेक्ट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकसारखे असे मी हे कट करून घेतलेत. आणि आता आपण याची पुढची तयारी करूया. तर एक अशी खोलगट अशी छोटीशी कढई मी घेतली आणि त्याच्यामध्ये साधारण दोन कपसारखं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सिम्पली पाणी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे हे टूटी फ्रूटी आहेत ते आपल्याला ह्या पाण्यामधून शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवायच्या आधी आपल्याला हे टूटी फ्रूटी मोजून घ्यायचे आहेत, कारण जेव्हा नंतर आपण पाकामध्ये शिजवणार तर पाकाचं प्रमाण करण्यासाठी आपल्याला सोपं होऊन जाईल. यासाठी हे टूटी फ्रूटी आहेत ते मी कपाने मोजून घेतलेत. एकूण दोन कप परफेक्ट असे भरले होते. तुमच्याकडे अशा प्रकारचे कप नसतील तर कोणतीही वाटी तुम्ही सेट करून घेतलात तरी चालेल, त्याने मात्र हे मोजून घेऊनच मगच आपल्याला हे पाण्यामधून उकळून घ्यायचे आहेत. तर दहा मिनिटासाठी आपल्याला याला उकळायचं आहे. मधी मधी चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने ते इव्हनली शिजले जातात. तर तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनटं झालेत, हलके हलके ते ट्रान्सपरंट व्हायला लागलेत. अजून दोन ते तीन मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी ते ट्रान्सपरंट होतात इथपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी सगळं पाणी त्यातलं आटलं आहे. नऊ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि एकदम छान असे हे टूटी फ्रूटीचे तुकडे आहेत ते शिजून तयार झालेले आहेत. आणि आता आपल्याला यांना गाळून एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. जे पाणी आहे ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं, पाण्यासकट आपल्याला घ्यायचं नाही, नाहीतर मग जेव्हा आपण ह्याला पाकामध्ये ॲड करणार तेव्हा पाण्याचं प्रमाण पाकात जास्त होऊ शकतं, म्हणून ही प्रोसेस करायची. खूप फार कमी पाणी राहिलेलं आहे तरीसुद्धा मी ते गाळून घेते. आणि आता आपल्याला पाक करायचा आहे, तर त्यासाठी मी ते साखर घेते. तर आपण मोजून यासाठी घेतले होते टूटी फ्रूटी, कारण जेवढे टूटी फ्रूटी आहेत त्याच्या पाव हिस्स्याने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर दोन कप टूटी फ्रूटी होते, तर मी ते अर्धा कप साखर घेते. तर साखर व्यवस्थित मी मोजून घेतले त्याच कपाच्या मापाने. आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढे टूटी फ्रूटी त्याच्या निम्मं पाणी घालायचं आणि पाव कप साखर. एकदम सोपं साधं प्रमाण आहे लक्षात ठेवण्यासाठी, हे प्रमाण चुकवायचं नाही, म्हणजे आपलं आपली जी टूटी फ्रूटी आहे ते एकदम परफेक्ट तयार होते. गॅस लावून मी ते आता सिम्पली साखर आहे ती विरघळवून घेणार आहे. साखर चांगली पाण्यामध्ये विरघळवू द्यायची, त्याआधी आपल्याला टूटी फ्रूटी ॲड करायची नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी साखर याच्यामध्ये विरघळली गेलेली आहे. तर आता आपल्याला ही टूटी फ्रूटी आहे ती सगळी याच्यामध्ये ॲड करायची. तर आधी आपण याला दहा मिनटं नॉर्मल पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं, तसंच दहा मिनटं आता पाकाच्या ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये परफेक्ट असा गोडवा उतरतो आणि खाताना समजतही नाही की आपण कलिंगडाचं साल जे फेकून देतो ते खातोय. तर व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं. ह्यालासुद्धा पाकामध्ये शिजवताना सुद्धा आपल्याला मिक्स करत शिजवायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजून एकसारखं शिजलं जातं. दहा मिनटं जवळजवळ झाले होते, पाकसुद्धा बऱ्यापैकी आटलाय. तर आता आपण यातले जे टूटी फ्रूटी आहेत ते बाजूला काढून घेणार आहोत. तर खरं बघायला गेलं तर मार्केटमध्ये जे कलर असतात फूड कलर, त्यापासून याला वेगळे कलर दिले जातात, पण आपण एकदम नॅचरली घरी तयार करणार आहोत कलर देऊन हे टूटी फ्रूटी. त्यामुळे बाहेरचे मार्केटचे केमिकलयुक्त कोणतेही कलर यूज न करता दोन नॅचरल कलरमध्ये आपण याला तयार करणार आहोत. तर मी यातले निम्मे जे आहेत टूटी फ्रूटी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि निम्मे तसेच पॅनमध्ये ठेवलेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये अगदी चिमूटभर म्हणजे पाव चमचा, छोटा पाव चमचा हळद घालायची आहे, याने नॅचरली येलो कलर येतो, पण हळदीचा कच्चेपणा त्याच्यामध्ये जाणवू दे नको म्हणून अगदी एक दीड मिनिट याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं, म्हणजे कलरही त्याचा व्यवस्थित आतपर्यंत उतरतो आणि हळदीचा कच्चेपणाही मोडला जातो. छान असे एक दीड मिनिट परतून एकसारखं याला शिजवून घेतलं की आपल्याला एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे. जसा पाक आहे त्याच्या सकट आपल्याला याला काढून घ्यायचं आहे, कारण तो त्यामध्ये छान असा मुरला गेला पाहिजे. तर मी ते एका बाउलमध्ये जे येलो कलरचे टूटी फ्रूटी आहेत आपले ते काढून घेतलेत आणि आता आपण लाल कलरचे टूटी फ्रूटी करणार आहोत. तर त्यासाठी जे बाकीचे उरलेले टूटी फ्रूटी मी आहेत ते बाउलमध्ये काढून घेतले होते ते तसेच ठेवलेत. आणि आता एक छोट्या आकाराचं जे पीठ आहे त्याचं साल काढून घ्यायचं आणि एका छोट्या किसणीवरती याला किसून घ्यायचं आहे. बघू शकता बऱ्यापैकी त्याचा किस निघाला आहे आणि हाताने पिळून किंवा कोणत्याही गाळणीने आपल्याला याचा रस आहे तो काढून घ्यायचा आहे. याने नॅचरली लाल कलर येतो आणि जर तुम्हाला ऑरेंज कलर करायचा असेल तरी हा लाल कलर आहे त्याच्यात हळदीला थोडं मिक्स करायचं म्हणजे आपला ऑरेंज कलर होतो. बऱ्यापैकी कलर आपण घरातल्या घरात नॅचरली तयार करू शकतो. जर आपण घरात लहान मुलांसाठी खाण्यासाठी हे करतोय तर बाहेरचे केमिकलयुक्त कलर वापरणं ते टाळायचं आणि अशा टाईपमध्ये नॅचरली कलर आहेत ते यूज करायला ट्राय करायचं. तर बघू शकता जो आपण बाजूला काढून ठेवलेला अर्धा भाग होता तो पुन्हा मी पॅनमध्ये घातला आहे आणि त्याच्यामध्ये बीटाचा रस घालून यालासुद्धा एक दीड मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कलरही आतपर्यंत छान उतरतो आणि बीटाचा जो उग्रपणा असतो तो टूटी फ्रुटींमध्ये येत नाही. तर व्यवस्थित असं शिजवून घेतल्यानंतर मी ह्याही टूटी फ्रुटी आहेत ते दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. जो रस आहे त्या रसासकट आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, कारण रस त्याच्यामध्ये छान मुरणं खूप गरजेचं आहे, तरच त्याला छान असा गोडवा येतो. तर तुम्ही बघू शकता किती छान असे हे आपले टूटी फ्रुटी तयार झालेले आहेत, बऱ्यापैकी ओले आहेत. तर आता हे आपण बाउलमध्ये असेच दोन ते तीन तास ठेवायचे, म्हणजे ते छान असे मुरले जातात. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकता किती छान मुरलेत. मी तुम्हाला एक कट करून दाखवते, आतपर्यंत त्याचा रस गेलेला आहे आणि कलरसुद्धा आतपर्यंत गेलेला आहे. पण हे बऱ्यापैकी ओले आहेत. टूटी फ्रुटी थोडे असे मस्त सुटसुटीत असतात, तर त्यासाठी एक स्टेप करायची. आता मात्र याच्यातला आपल्याला एक्स्ट्रा पाक आहे तो काढून घ्यायचा आहे. मी मुठीमधून पिळून हे सगळे काढते. तुम्हाला हवं तर तुम्ही गाळणीमध्ये ठेवून त्याला वरून कुठल्या तरी जाड गोष्टीने किंवा जड गोष्टीने प्रेस केलात तरी यातला रस आहे तो निघून जातो. पण यातला एक्स्ट्रा रस आहे तो काढून घ्यायचा आणि कोणत्याही प्लेटमध्ये असे पसरवून घालायचे. शक्य होतील तेवढे असे वेगळे वेगळे करून असे पसरवून घालायचे आणि फॅनखाली दोन ते तीन तास किंवा उन्हामध्ये तासभर छान सुकवले की असे छान असे सुटसुटीत होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त असे टूटी फ्रुटी आपले तयार झालेले आहेत. एक नि एक दाणा वेगळा सुटसुटीत तयार झालेला आहे आणि आतमधून मस्त सॉफ्ट आणि कलर आतपर्यंत मुरलेला आहे. गोडीलाही अगदी मस्त झालेले आहेत मार्केटसारखे. एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून तुम्ही अगदी सहा महिने यांना ठेवू शकता, मस्त टिकतात, काही त्यांना भुरा वगैरे येत नाही. तर नक्की हे घरी ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपींसोबत भेटू. Bye bye.